मी दगडात नाही, मी देवळात नाही, मी झाडात आहे.
नमस्कार, मी प्राध्यापक Ajay Suryakant Maske Patil, director and founder of Cosmos Spoken English Academy, Latur. आज मी आणि माझे विद्यार्थी वसुंधरा प्रतिष्ठान गणेश मंडळ, लातूर येथे भेट दिली. आदरणीय शर्मा सर, आदरणीय अजित चिखलीकर सर, अमोल स्वामी सर आणि त्यांची संपूर्ण टीम महाराष्ट्रात झाड लागवडीसाठी जे कार्य करत आहे ते खरोखरच प्रेरणादायी आहे. आज आम्ही पाहिलं की गणपती बाप्पा झाडामध्ये विराजमान झाले आहेत. हा एक खूप मोठा सामाजिक संदेश आहे. ऑक्सिजनचे महत्त्व, झाडांचे मूल्य आणि माणसाची निसर्गाची नाळ हे सर्व खूप छानरित्या इथे मांडले आहे. आपण माणसं स्वतःच्या स्वार्थासाठी झाड तोडतो, पण लक्षात ठेवा, झाड नसतील तर उद्याचं जीवनच नाहीये. म्हणूनच सर्व लातूरकरांनी या वसुंधरा उत्सवात नक्की भेट द्यावी. गेल्या 9 वर्षापासून वसुंधरा प्रतिष्ठान जी झाड लावण्याची आणि त्यांना जपण्याची मोहीम चालवत आहे, त्यांना सलाम. झाड म्हणजे फक्त हिरवळ नाही हो, झाड म्हणजे जीवन, श्वास, ऑक्सिजन. एक झाड हजारो जीवनांना सावली देतं, पक्ष्यांना आसरा देतं, माणसांना प्राणवायू देतं. आज आपण घर बांधली, रस्ते केले, पण झाड कापली, निसर्गाला जखम केली. आज वेळ आहे बदल घडवण्याची. एक झाड लावा, 100 जीव वाचवा. चला, आपण सगळे मिळून ठरवू, झाडे लावा, झाडे वाचवा, जीवन जगवा. हीच खरी पूजा, हीच खरी गणेश भक्ती. त्यामुळेच वसुंधरा प्रतिष्ठानचा एक मॅसेज आहे, मी झाडात आहे, मी देवळात नाही, मी मंदिरात नाही, पण मी झाडामध्ये आहे.